नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमच्या घरातील महिलांना आर्थिक सुरक्षिततेची गरज आहे का? तुम्ही घटस्फोटित किंवा विधवा असाल आणि आर्थिक मदतीसाठी अडचणी येत असतील तर तुम्ही ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण सरकारने पेन्शन नियमांमध्ये मोठा बदल केला आहे आणि आता घटस्फोटित किंवा विभक्त महिलांना त्यांच्या वडिलांच्या पेन्शनचा थेट लाभ घेता येणार आहे. या नव्या निर्णयाचा कोणाला फायदा होईल, कोणत्या अटी लागू आहेत आणि तुम्ही याचा लाभ कसा घेऊ शकता, या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, पूर्वी जर महिला घटस्फोटित किंवा विभक्त असेल तर तिला वडिलांच्या पेन्शनचा लाभ मिळवण्यासाठी कोर्टाच्या लांबच लांब प्रक्रियेतून जावे लागत असे. परंतु आता सरकारच्या नव्या नियमानुसार घटस्फोटित किंवा विभक्त महिलांना थेट वडिलांच्या पेन्शनवर दावा करता येणार आहे. यामुळे घटस्फोटित महिला, विभक्त झालेल्या महिला, पतीच्या मृत्यूनंतर एकट्या राहणाऱ्या महिला किंवा निपुत्रिक विधवा महिला या महिलांना लाभ मिळणार आहे. जर महिला घटस्फोटित असेल किंवा घटस्फोटाची प्रक्रिया वडील हयात असतानाच सुरू झालेली असेल तर ती कोर्टाच्या लांबट प्रक्रियेची वाट न पाहता थेट पेन्शनचा लाभ घेऊ शकणार आहे. घटस्फोटित महिलांसाठी आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जर कोणतीही महिला स्वतः पेन्शनधारक असेल तर तिला पतीशिवाय तिच्या मुलांचे नाव पेन्शनसाठी नॉमिनी म्हणून नोंदवता येणार आहे. मात्र हा नियम केवळ अशा महिलांसाठी लागू असेल ज्यामध्ये घटस्फोट हा घरगुती हिंसाचार किंवा हुंडाबळीमुळे घेण्यात आलेला असेल. तर मित्रांनो, यापूर्वी जर विधवा महिलांनी पुनर्विवाह केला तर त्यांना पेन्शनचा लाभ मिळत नव्हता. परंतु आता नवीन नियमानुसार जर विधवा महिलेने पुनर्विवाह केला तरी ती पेन्शन मिळवण्यासाठी पात्र असणार आहे. मात्र तिचे आर्थिक उत्पन्न हे सरकारने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी असायला हवे. जर तुम्हाला किंवा तुमच्या घरातील कोणत्याही महिलांना या नवीन नियमांचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे घटस्फोट प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र, आधार कार्ड किंवा ओळखपत्र, आर्थिक उत्पन्न प्रमाणपत्र आणि रहिवासी पुरावा इत्यादी कागदपत्रे असणे आवश्यक आहे. महिला सशक्तीकरणाच्या दिशेने सरकारने आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. यामुळे हजारो घटस्फोटित विधवा आणि विभक्त महिलांना आर्थिक स्थैर्य मिळणार आहे आणि त्यांना कोणत्याही कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. तुमच्या ओळखीमध्ये अशा महिला असतील तर त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतो का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.